प्रातस्मरणे मारुती बाबा या सर्वांना आम्ही मानाचा मुजरा करतो. उपस्थित सर्व संतांना सहस्त्र प्रणाम आणि सर्व मंत्री महोदयांना आम्ही नमस्कार करतो. साहेब, आपण येण्या अगोदर आमच्या सर्व संतांची मनोगत झाली. एवढे पोट तिडकीने आमचे संत बोलले की डोळ्यातून अश्रू व्हावेत अशा प्रकारचे. आमच्या गोमातेची किती कुचेष्टा चालू आहे, आमच्या भगिनीची किती कुचेष्टा चालू आहे, आपल्या आपल्या देवदेवतेची किती कुचेष्टा चालू आहे. आमचे कुठेतरी एखादा संत कुठल्या तरी कोणाच्या देवधर्माला काही थोडासा बोलते, सन्मानात बोलला तरी त्याला तुरुंगात जावं लागते. राष्ट्रद्रोह म्हणून शेजारच्या आपल्या पडोशीवाल्या देशाने आमच्या संतांना तुरुंगात घातलेलं आहे राष्ट्रद्रोह म्हणून. आणि आपल्या देवदेवता आहेत, संत महंत आहेत, त्यांना उठसूट कोणी काही बोलावं, त्यांच्या राष्ट्रद्रोहाचा आपण गुन्हाही करू शकत नाही, कारण आपण भारत मातेचे सुपुत्र आहोत. मगाशी आपण गीत ऐकलो, आईचं हृदय सर्वांना घेऊन काम करायचं, वसुधैव कुटुंबकम आपल्या भारत देशाचीच हे सगळी विचारसरणी आहे, इतरांची कोणाचीही नाही. म्हणून जे कोणी विरोधक असतील त्यांना सुबुद्धी प्राप्त व्हावी आणि हे चाललेलं जे अवहेलन आहे हे सगळं कुठेतरी थांबावं. गेल्या महिन्यापूर्वी असा बिकट काळ होता, आमची सर्व संत मंडळी रोज ऐकत होती, पाहत होती आणि वाचतही होते. आणि काय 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 केलं केलं जात होतं, आपणही आपल्या पद्धतीने सर्व हाताळतच होता. परंतु असं वाटत होतं की आता याच्या पुढचा काल कसा. परंतु संतांचा आशीर्वाद, आमच्या संतांची सगळं आतापर्यंत कुठल्याही निवडणुकीमध्ये कोणी भाग घेतला नाही, पण यावेळेस कोणीच मागे पुढे पाहिलं नाही. जो होगा सो होगा, काय व्हायचं आहे आता, नाही तरी तर काही नाही केलं तर जावंच लागणार आहे. परंतु हे सगळं आमचे देवाभाऊ आणि बाकीचे सगळे हे सगळं पाहत होते. म्हणून आता देवा भाऊलाच आपण आता इंद्रपदावर बसवलं, चांगल्या प्रकारचं काम आपण केलेलं आहे. म्हणून शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, त्यांचे सर्व सहकारी, सर्व मंत्री महोदय, या सर्वांना आम्ही एकच सांगू इच्छितो की खूप खूप त्रास आहे. आपण आपल्या घटनेच्या अधीन राहून पण धर्माला सुद्धा चांगल्या प्रकारचे दिवस कसे चांगले येतील, सगळ्यांचा आदर. आपल्या हिंदू धर्मामध्ये हिंदू धर्म हा सिंधूपासून निर्माण झाला.
सिंधू म्हणजे अपार पाणी, त्याच्यामध्ये सगळ्यांनी हे काम केलं आणि सर्वांचं चांगलं व्हावे, कल्याण सर्वांचे, दुःखी कोणी असू नये. मग फक्त आम्हाला फार कायद्याच्या दृष्टीने काही बोलता येणार नाही, पण आमच्या साधू संतांना ज्या वेदना, आम्ही म्हणत नाही आमच्या मठाचं काय तर काही बांधकाम करून द्या, आमच्या मठाचा रस्ता करा, जे जे सार्वजनिक कामं असतील ते तुम्ही करा. आमच्या गोमातेच्याकडे अगोदर पहिल्यांदा लक्ष द्या. आम्ही सर्व संत मंडळी आपलं अभिनंदन करतो की महाराष्ट्र देशामध्ये, महाराष्ट्रामध्येच हा पहिला प्रयोग आपण मोठ्या हिमतीने केला की याला राज्यमाता गोमातेला दर्जा दिला. पण त्या मगाशी आमच्या पासपोर महाराजांनी सांगितलं, राज्यमातेला त्याला कोणी धक्का लावत असेल तर त्याला कसा गुन्हा लावायचा की पुन्हा तो करणारच नाही. हे गोमाता कोणी वाहून नेत असेल तर त्याची गाडीसुद्धा पुन्हा देऊ नये. हे आता आम्हाला बोलणं सोपं आहे, पण कायद्याच्या कचऱ्यात, कायद्याच्या चाकरीत कसं बसवायचं हे आपल्याला आता कानामध्ये आमचे गोविंददेवगिरी महाराज आपल्याला सांगतील. आम्हाला काही इथे उघड सांगता येत नाही. हे अमुक होणार नाही, अयोध्येचं राम मंदिर होणारच नाही, झालं का नाही हे पाहून घ्या तुम्ही. आता 500 वर्ष आपण कलंक सहन केला. ज्या ज्या वेळेस रामाचे राम मंदिराचे आंदोलन होतं ते साहेब काय सांगा, आता ही सगळी मंडळी आपलं रक्षण करतात. ही मंडळी आम्हाला मोठ्या आसुडाने मारत होते त्यावेळेस, आमच्यावर गोळ्या घालत होते आणि हे सगळं सहन केलं.